नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस मे सायंकाळचे सात वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसेच थोड्या वेळातच आपल्या याच चॅनलवरती मान्सूनबाबत हवामान विभागाचा जो सुधारित अंदाज आलेला आहे तो सुद्धा देणार आहोत. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. सकाळच्या साडेआठ सर्वप्रथम जर पाहिलं, काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस. रायगड, रत्नागिरीच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली. बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्गपर्यंत, कोकण किनारपट्टीला, मुंबईच्या आसपास अतिमुसळधार पाऊस झाला. मुंबईतही अतिमुसळधार पाऊस झाला. सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुण्याच्याही काही भागांमध्ये जोरदार पाऊस सरी किंवा मुसळधार पाऊस झाल्या. बाकी मध्य महाराष्ट्रात नाशिक, धुळेपासून तिकडे अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरकडे पाऊस झाला. धाराशिवच्या काही भागांमध्ये, लातूर, नांदेड, बीड, परभणीच्या भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी झाल्या. विदर्भातही पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र आज विकसित झालेलं आहे. या कमी दाबाच्या प्रभावाने बंगालच्या उपसागरात ढगांची दाटी वाढली. पण त्यासोबतच राज्याकडे थोडेसे उत्तरेकडून येणारे किंवा उत्तर पश्चिमेकडून येणारे कोरडे वाऱ्यांचे सुद्धा प्रवाह हळूहळू सक्रिय झालेत. म्हणजेच येत्या दिवसात, एक थोड्याच दिवसात राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. त्याबाबत आपण कालही अपडेट दिलीच होती. बाकी सध्या राज्यात ढगाळलेलं वातावरण काही ठिकाणी पाहायला मिळते. जर या ठिकाणी सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावतीचा भाग आहे, यवतमाळ, वर्धाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. सोलापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. पुणे, अहिल्यानगर, बीडच्याही बऱ्याच भागांमध्ये दुपारी पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि जवळपास ढगांची दिशा दक्षिणेकडे होत चाललेली आहे उत्तरेकडून. त्यामुळे आज रात्री पहिल्यांदा जिल्हानिहाय जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगरचे काही भाग, बीडच्या भागांमध्ये, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीचा भाग असेल, अकोला असेल, वर्धा, यवतमाळच्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. लातूर, नांदेड, धाराशिवच्याही काही भागांमध्ये रात्री उशिरा पावसाची शक्यता पाहायला मिळेल. सांगली, साताऱ्याच्या काही भागात, दक्षिण भागांमध्ये खास करून सोलापूरच्या दक्षिण भागात पाऊस सरी राहतील. कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. गोंदियाच्याही काही भागांमध्ये पाऊस हा आज रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि ढगांची दिशा उत्तरेकडून दक्षिणेकडे, त्यामुळे जे काही तालुके जर पाहिले तर छत्रपती संभाजीनगर, पैठणच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. शेवगाव, गेवराईच्या आसपास सुद्धा रात्री पाऊस होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर बऱ्याच ठिकाणी, मग गंगापूर असेल, फुलंब्री असेल, कन्नड असेल, ढगांची दाटी आहे. हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. त्यानंतर इकडे जो भाग आहे जालनाचा, तर या ठिकाणी बदनापूर, अंबडच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस सरींची शक्यता ही रात्रीसाठी आहे.
त्यानंतर बुलढाण्याचं पाहिलं तर स संग्रामपूर, जळगाव जामोदच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यासोबत इकडे खामगावच्या पूर्वेकडील भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोल्यामध्ये अ जो पाहिलं तर तेल्हाराच्या आसपास, परतूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे. बार्शी टाकळीकडे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आज रात्री अकोले अकोला जिल्ह्यामध्ये आहे. शेजारी वाशिमचे भाग आहेत, मंगरुळपीर, कारंजा हा जो काही उत्तरेकडील भाग आहे याही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. यवतमाळमध्ये जर पाहिलं तर यवतमाळच्या बाभुळगावच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा त्या लागून नेरचा भाग आहे या ठिकाणी पाऊस होईल. धारवाकडे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता राहील. यवतमाळच्या आसपासही पाऊस सरींची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते. तर वर्ध्यात देवळी, हिंगणघाट, वर्धा, समुद्रपूर या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर इकडे पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं तर मंगळवेढा, सांगोल्याच्या काही भागांमध्ये, दक्षिण भागांमध्ये खास करून हलक्या पाऊस सरी राहतील. शेजारचा जतच्या उत्तर भागात पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, विटाच्या आसपास पाऊस, आटपाडीच्या आसपास पावसाची शक्यता आहे. विटाच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. तासगाव असेल, शिराळा, वाळव्याच्याही काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्याही काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. या व्यतिरिक्त ही जळगावच्या काही भागांमध्ये थोड्याशा पावसाच्या सरींची शक्यता आहे, पण विशेष मोठा पावसाचा अंदाज त्या ठिकाणी नाही. अहिल्यानगरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, मात्र जोर असेल तो उत्तर भागांकडे राहण्याचा अंदाज आहे. उद्याची शक्यता पाहिली तर बंगालच्या उपसागरातून एक जो ट्रप किंवा हवेची जी काही द्रोणीय स्थिती तयार झालेली आहे ती या ठिकाणी सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडच्या आसपास पाहायला मिळते आणि त्यामुळे उद्या याच पट्ट्यात बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूरच्या काही भाग असतील मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणे अपेक्षित आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट याही ठिकाणी मुसळधार ते एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मुंबईच्या आसपास, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता ही राहील. काय बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये डिटेल तुम्हाला कळवण्यात येईलच. या व्यतिरिक्त अजून जर पाहिलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर हा पट्टा आहे. याही ठिकाणी थोड्या थोड्या क्षेत्रावरती आपल्याला मध्यम सरींची शक्यता पाहायला मिळेल. सार्वत्रिक पाऊस नसेल, काही ठिकाणी गडगडाटासह किंवा काही ठिकाणी बिना गर्जनेसह मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील.
त्यानंतर पुण्याच्या आसपासचा भाग असेल, साताराचा मध्यवर्ती भाग हलक्या मध्यम थोडाफार पाऊस झाले तर होतील, विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. नाशिक धुळेचा भाग आहे, नंदुरबार जळगाव या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडीशी गर्जना होण्याची शक्यता राहील, अन्यथा स्थानिक ढग निर्मिती जर झाली नाही तर पावसाचा काय विशेष अंदाज नाही. तसेच जर हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. त्यानंतर गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर मराठवाड्यात हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर लातूर, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट. धाराशिवमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली हवामान विभागाने. त्यानंतर जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर नाशिक पूर्वेकडील भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी नाशिकचे घाट, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हलका पाऊस क्वचित काही ठिकाणी होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. पालघरकडे सुद्धा हलक्या पावसाचाच अंदाज आहे. त्यानंतर मुंबई आणि ठाणे या ठिकाणी मुसळधार पावसाचं येलो अलर्ट. पुणे घाट, कोल्हापूर घाट मुसळधार पावसाचं येलो अलर्ट. सातारा घाट, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. लवकरच आजच आज सायंकाळ रात्रीपर्यंत आपल्याला ह्या चॅनलवरती मान्सूनचा अंदाज पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.